कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रोहा तालुक्यात 21 मे रोजी झालेल्या अवकाळी पावसाने रोहा बाजारपेठ येथे पाणी भरून पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली होती. याची बातमी माझे कोकण वृत्तवाहिनीने धरून लावल्याने रोहा नगरपालिका प्रशासनाला आता जाग आली आहे. लगेच दुसऱ्या दिवशी युद्धपातळीवरती काम सुरू करून नालेसफाई करण्यात आली आहे. यामुळे व्यापारी वर्गाने समाधान व्यक्त करत माझे कोकण वृत्तवाहिनीचे आणि स्थानिक नगरसेवक, नगरपालिका प्रशासनाचे आभार मानले आहेत. त्याचप्रमाणे पाण्याने वाहून गेलेल्या नाल्याची त्वरित दुरुस्ती करण्यात यावी असे आवाहन केले आहे.
सर्वप्रथम मी रोहा नगर परिषद यांचे जाहीर आभार करतो की त्याने रोहा बाजारपेठ, आडवी बाजारपेठ आणि रोहा बाजारपेठ याच्यामध्ये जो पाण्याचा जो प्रसंग उद्भवलेला त्यासाठी रोहा नगर परिषदेचे मुख्याधिकारी, सर्व नगरसेवक, प्रसार माध्यमातले सर्व पत्रकार बंधू यांनी जो विषय धरून योग्य पातळीवरती बाजारपेठेमध्ये जे काही जो त्रास निर्माण झालेला त्यांनी योग्य पातळीवरती काम करून दिल्याबद्दल मी सर्व रोहा नगर परिषद मुख्याधिकारी, सर्व नगरसेवक, कर्मचारी आणि सर्वात प्रथम सर्वात मी पत्रकार यांनाही धन्यवाद देतो की त्या धन्यवाद देतो.
मी आमचे नगरसेवक महेंद्र गुजर यांना कानावर घातलं की आमच्या मागील गटार एकदम दुरावस्थेचं झालेलं आहे. तर त्यांनी लगेच तात्काळ ते स्वतः आणखीन सीओ साहेबांना घेऊन येऊन त्यांनी पाहणी केली. त्याबरोबर मी पण होतो पाहणी करायला आणि ते त्यांनी त्यांना हे दिली का बाबा ठीक आहे, मी याची दखल घेऊन काम आपण करून टाकू. पण माझं त्यांना असंच म्हणणं आहे का तुम्ही लवकरात लवकर ते दुरुस्त करून घ्यावं. सगळं गटार फार त्यांना मी पूर्ण दाखवलं गटार, तर काय परिस्थिती आहे ती मला बघा. तर म्हणले ठीक आहे, तर मी त्याचं हे करतो आणि असं त्यांनी सांगितलं, आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.